हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. एकोणतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य सहाव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता या ग्रंथाचा अभ्यास करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
शुद्ध भक्त हे दिव्य ब्रह्मस्तरावर स्थित असतात आणि दिव्य क्रियांचे त्यांना पूर्ण ज्ञान असते. तर शुद्ध भक्ताची अवस्था काय आहे? तो दिव्य ब्रह्मस्तरावर स्थित आहे, म्हणजेच त्यांनी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून जाणलंय की मी आत्मा आहे, भगवान श्रीकृष्णांचा अंश आहे, जीवेर स्वरूप कृष्णेर नित्यदास, हे जाणून भगवंतांबद्दलचा आपलं जे संबंध ज्ञान आहे ते जाणलंय आणि अतिशय उत्तमरित्या त्यांनी भक्तांच्या मार्गदर्शनाखाली भक्ती केली आहे, आपलं जीवन शुद्ध केलंय आणि प्रत्येक कार्य भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी केलं आहे. तर असा हा जो शुद्ध झालेला भक्त आहे तो दिव्य ब्रह्मस्तरावर स्थित असतो आणि तो काय करतो? दिव्य क्रिया करतो. बघा पुढे दिलाय, आणि दिव्य क्रियांचे त्यांना पूर्ण ज्ञान असते. तर दिव्य क्रिया क्रिया म्हणजे काय? आत्म्याने कोणते आध्यात्मिक कार्य केले पाहिजे हे तो आपल्या वरिष्ठ भक्तांकडून जाणून घेतो. तर भगवान श्रीकृष्ण हे आपले स्वामी आहेत आणि आपल्या स्वामींना संतुष्ट करण्यासाठी कशा प्रकारे भक्तिमय सेवा करायची हे सगळं हा शुद्ध भक्त जाणतो आणि त्यानुसार तो कार्य करत असतो. तर अशा शुद्ध भक्तांना आपल्या जीवनाचं ध्येय स्पष्ट असतं. भक्तिमय सेवा करून मला कृष्ण प्रेम प्राप्त करायचं आहे. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की शुद्ध भक्त आहे तो do the needful करतो, म्हणजे जीवनावश्यक वस्तू आहेत त्याच स्वीकारतो आणि जीवनावश्यक जीवनावश्यक अशी कार्य आहेत तोच तो करतो. पण अशी कार्य करताना तो कधीच भौतिक कार्यामध्ये आसक्त होत नाही, गुंतून पडत नाही. त्याचं ध्येय स्पष्ट क्लिअर असतं की मला भगवान श्रीकृष्णांची सेवा करायची आहे. तर असे हे ते शेवटी दिले दिव्य क्रियांचे त्यांना पूर्ण ज्ञान असते. तर दिव्य कार्य किंवा क्रिया म्हणजे काय? भगवंतांची सेवा करणं. तर भगवंतांची सेवा करणारे हे जे व्यक्ती आहेत ते पूर्णपणे आत्मा स्तरावर आहेत.
शारीरिक स्तरावर राही राहत नाहीत ते आणि कोणताही इंद्रिय उपभोग करण्याची ते कधीच इच्छा करत नाहीत. जे घडून गेलं आहे जीवनात जीवनामध्ये त्याबद्दल ते दुःखही करत बसत नाही, शोक करत बसत नाही. तर वैष्णव आचार्य समजवतात की समजा दोन भक्त आहेत, दोन माणसं आहेत जे रोज हरे कृष्ण महामंत्राचा जप करत आहेत. दोघांची कार्य आपल्याला एकसारखीच दिसत आहेत, मात्र ती कार्य <clears throat> ती कार्य करण्यामागचं उद्देश काय आहे, ध्येय काय आहे हे महत्वाचं आहे. त्याच्या मागची लालसा, अपेक्षा, आकांक्षा, ज्याला इंग्रजीत डिझायर, ॲस्पिरेशन वगैरे म्हणतात, तर त्याच्या जीवनाकडून या कार्य हे जप करण्याचा काय उद्देश आहे ह्याच्यावर खूप सारं अवलंबून आहे. तर व्यक्तीच्या मनात कोणत्या कोणत्या कारणासाठी हा व्यक्ती हरिनाम घेतो आहे तर ते ध्येय त्याचं स्पष्ट असलं पाहिजे, असं वैष्णवाचार्य समजवतात. तर असं समजवताना वैष्णवाचार्य पुढे सांगतात की हे जे नाम आहे ते तीन प्रकारचं असतं. एक आहे भुक्ती नाम, दुसरं आहे मुक्ती नाम आणि तिसरं आहे शुद्ध नाम. तर भुक्ती नाम म्हणजे काय? नाम जपाच्या बदल्यामध्ये भौतिक गोष्टीची अपेक्षा करून केलेला जप. भुक्ती नाम म्हणजे काय? एखादा माणूस हरे कृष्ण महामंत्राचा जप पण करतो आहे, पण त्याच्या बदल्यात त्याला काय पाहिजे? भौतिक गोष्टीची अपेक्षा तो ठेवतो आहे. मी एवढा जप करतोय तर मला हे प्राप्त झालं पाहिजे. मुक्ती नाम दुसरं आहे मुक्ती नाम. नाम जपाच्या बदल्यात त्याला मोक्षाची अपेक्षा आहे. आणि तिसरं आहे शुद्ध नाम. भगवंतांचं प्रेम प्राप्त करण्यासाठी केलेला हा नामजप असतो. तर असा हा जो भक्त आहे त्याचं सुख भगवंतांच्या सुखामध्येच असते आणि तो भगवंतांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य करत असतो. तर भगवंतांचं हे जे नाम आहे ते कसं आहे? कल्पतरू प्रमाणे आहे. कल्प म्हणजे काय? इच्छा, आणि तरू म्हणजे वृक्ष. तर इच्छा पूर्ण करणाऱ्या झाडाप्रमाणे हे भगवंतांचं नाम असतं. तर तुम्ही काय इच्छा करता ते आपल्याला हे इच्छापूर्ती करणारं हरिनाम कल्पतरू आहे ते देतं.
तर श्रील प्रभुपाद नेहमी सांगतात की भक्ताने भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करण्यासाठी भक्तिमय सेवा दृढतेने करायला हवी. तर हे ध्येय आपलं पूर्णपणे स्पष्ट असलं पाहिजे. आणि म्हणून इथे म्हटलं आहे पहिल्या पॅराग्राफच्या शेवटी की दिव्य क्रियांचे त्यांना पूर्ण ज्ञान असते. शुद्ध भक्त आहे तो जाणतो की हे भगवंत दिव्य आहेत, भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला सगळं काही दिव्य आहेत आणि अशा दिव्य भगवंतांसाठी मला सगळी कार्य करायची आहेत. आता पुढे वाचूया. दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त झालेला दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त झालेले चार प्रकारचे शुद्ध दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त झालेले चार प्रकारचे अशुद्ध भक्त आपापली उद्दिष्टे प्राप्त करतात आणि भगवंतांच्या कृपेने जेव्हा ते पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतात तेव्हा त्यांना भगवंतांच्या दिव्य सत्संगापासून आनंद प्राप्त होतो. परंतु जे देवतांचे उपासक आहेत त्यांना भगवंतांच्या परमधामाची कधीच प्राप्ती होत नाही. तर पहिली ओळ काय म्हटली आहे? दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त झालेले चार प्रकारचे अशुद्ध भक्त आपापली उद्दिष्टे प्राप्त करतात. तर कोण कोण आपण अशुद्ध भक्त बघितले? तर पहिले तर जे आपण सात पॉईंट सोळा मध्ये बघितले जे सकाम भक्त आहेत, आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी. आणि या एकोणतीसाव्या श्लोकामध्ये सांगितलंय तो व्यक्ती कसा आहे, जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतंती ते. भगवंत म्हणतात की जरा मरणातून मुक्त होण्यासाठी ते माझी माझा आश्रय घेतात. <clears throat> तर असे जे जन आहेत ते चार प्रकारचे आहेत, म्हणजे आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि हे एकोणतीसाव्या श्लोकातले मोक्षकामी. हे अशुद्ध आहेत चार प्रकारचे भक्त आणि ते आपापली उद्दिष्ट प्राप्त करतात आणि भगवंतांच्या कृपेने जेव्हा ते पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतात तेव्हा काय आहे, तेव्हा त्यांना भगवंतांच्या दिव्य सत्संगांपासून आनंद प्राप्त होतो. तर आले आहेत ते भगवंतांकडे सकाम, काहीतरी कामना घेऊन, पण भगवंत आहेत, भगवंतांच्या सानिध्यात आलेला व्यक्ती आहे तो शुद्ध होत जातो. तर त्यांना अशुद्ध भक्त म्हटलंय कारण त्यांना भौतिक कामना आहे आणि अजून ते शुद्ध झालेले नाहीत. पण जेव्हा भगवंतांच्या संबंधात येत आहेत, ते भगवंतांच्या संबंधित कार्य करत आहेत, तर भगवंतां भगवंत त्यांच्या इच्छांचं शुद्धीकरण करतात आणि ते पुढे भगवंतांच्या कृपेने जेव्हा कृष्ण भावना भावित होतात तेव्हा मग त्यांना भगवंतांचा दिव्य सत्संग, भगवंतांचा भगवंतांची उपस्थिती आपल्या जीवनात लाभायला लागते, जाणवायला लागते आणि भगवंतांच्या सेवेत ते आनंद प्राप्त करतात. हे एवढं कळलं. पुढे म्हटलंय की जे देवतांचे उपासक आहेत त्यांचं ध्येय काय आहे? त्यांना आपल्या इच्छा त्वरित पूर्ण करून घ्यायच्या आहेत आणि त्यामुळे ते देवतांचा आश्रय घेतात. त्यांचं ध्येय काय असतं? मला स्वर्गात जाऊन आनंद उपभोगायचा आहे. आणि मग असे ज्यांची इच्छा आहे देवता स्वर्गलोकात जायची, त्या लोकांना भगवंतांच्या परमला परमधामाची प्राप्ती कधीच होणार नाही. एवढं आपल्याला कळलंय. आता पुढे वाचूया. ब्रह्मानुभूती झालेल्या अल्पज्ञ व्यक्तींनाही श्रीकृष्णांच्या परम गोलोक वृंदावन धामाची प्राप्ती होत नाही. आपण जर चोवीसावा श्लोक बघितला हरिबोल, तर चोवीसाव्या श्लोकामध्ये भगवंत काय म्हणतात? अव्यक्तम व्यक्तिम आपन्नम मन्यते माम अबुद्धया. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबु अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. तर त्यांच्या अज्ञानामुळे ते जे लोक आहेत, जे अल्पबुद्धी आहेत, ते भगवंतांचे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. तर असे व्यक्ती आहेत ते ब्रह्म. आता मी पुन्हा इथे आपलं आपण जे तात्पर्य वाचतोय एकोणतीसाव्या श्लोकाचं की ब्रह्मानुभूती झालेल्या अल्पज्ञ व्यक्तीलाही श्रीकृष्णांच्या परम गोलोक वृंदावन धामाची प्राप्ती होत नाही. तर तो जो ब्रह्म ब्रह्मानुभूती झालेला व्यक्ती आहे त्याचं संकल्पना काय असते? तो परम सत्य जे आहे त्याला तो निराकार मानत असतो. म्हणजे निराकार जी ब्रह्मज्योती आहे त्यालाच तो परम सत्य मानत असतो. आणि त्यांचं ध्येय काय असतं? आपण म्हटलं जाणलं आधी की प्रत्येकाचं ध्येय आहे तसं त्याला प्राप्त होतं. जसं देवतांची उपासना करणार आहे त्याला स्वर्गात जायचं आहे तर तो ते लोक स्वर्गात जातात. आणि ब्रह्म अनुभूती झालेले अल्पज्ञ लोक आहेत त्यांचं ध्येय काय असतं? ह्या निराकार ब्रह्मज्योतीमध्ये आम्हाला विलीन व्हायचं आहे. मग ते त्या ब्रह्मज्योतीत जातात, पण त्यांना गोलोक वृंदावनची काही प्राप्ती होत नाही. आता पुढे वाचूया आपण.
जे कृष्ण भावनाभावित कर्म करीत आहेत माम आश्रित्य, त्यांनाच केवळ ब्रह्म म्हणता येते, कारण तेच वास्तविकपणे कृष्ण लोकाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा व्यक्तींना श्रीकृष्णांबद्दल मुळीच संशय नसतो आणि म्हणून ते वास्तविकपणे ब्रह्म आहेत. तर प्रभुपाद इथे समजवतात की जे व्यक्ती कृष्ण भावना भावित कर्म करता आहेत, कृष्ण भावना भावित कर्म करण्यात ते मग्न आहेत, म्हणजेच त्यांनी जाणलंय की अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून जाणलंय त्यांनी की मी भगवंतांचा दास आहे, नित्य दास आहे, आणि त्यामुळे ते भगवंतांच्या सेवेत मग्न आहेत, पूर्णपणे कृष्ण भावना भावित कर्म करत आहेत. तर असे व्यक्ती आहेत त्यांना अ काय म्हटलं जातं, दिव्य जीव म्हटलं जातं. आणि तेच काय आहे, कृष्ण लोकाची प्राप्ती करण्यासाठी विशेष प्रयत्न करणारे आहेत. <clears throat> अशा व्यक्तींना श्रीकृष्णांबद्दल मुळीच संशय नाहीये. ते म्हणतात पण भक्त आहेत ते, अवश्य रक्षिवे कृष्ण, तर आमचं रक्षण नक्कीच भगवान श्रीकृष्ण करणार आहे. त्यांचा त्या भक्तांचा दृढ विश्वास भगवंतांवर असतो आणि म्हणून ते वास्तविकपणे ब्रह्म आहेत. तर ते त्यांनी आपला भगवंतांची पूर्णपणे संबंध जाणला आहे. ते जाणतात की भगवंतांशी असलेला जो संबंध आहे तो विसरून मी या भौतिक जगतात आलेलो आहे, मात्र आता पुन्हा मला भगवंतांशी जोडलं जायचं आहे आणि त्यामुळे असे भगवंतांच्या सेवा करून भगवंतांशी जोडले जोडले गेलेले जे हे दिव्य जीव आहेत ते भगवत धाम प्राप्त करतात. पुढे वाचते आहे, केवळ भौतिक बंधनातून मुक्त होण्याकरिता जे भगवंतांच्या अर्चविग्रहांची आराधना करण्यात परा परायण झाले आहेत किंवा भगवंतांवर ध्यान करण्यात मग्न झाले आहेत, त्यांना सुद्धा भगवंतांनी पुढील अध्यायात सांगितलेल्या ब्रह्म, अधिभूत इत्यादीचे तात्पर्य कळते. तर ध्येय काय आहे ह्यांचं, भौतिक बंधनातून मुक्त होण्यासाठी ते भगवंतांच्या अर्चविग्रहांची आराधना करतायत, म्हणजे ते आहेत मोक्षकामी, जरा मरण मोक्षाय. आणि असे व्यक्ती आहेत त्यांना भगवंत मोक्ष देतात, म्हणजे मुक्ती देतात.
ते जे मोक्षकामी आहेत ते जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून मुक्त होतात. मात्र त्यांना भगवान श्रीकृष्णांचं प्रेम काही प्राप्त होत नाही, कारण ती त्यांची अपेक्षाच नसते. त्यांचं ध्येय काय असतं, आम्हाला या जरा मरणातून मुक्त व्हायचं आहे. तर हे जे या श्लोकात सांगितलेले शब्द आहेत ना, ब्रह्म, अध्यात्म, कर्म, आणखीन इथे दिलंय ब्रह्म, अधिभूत, हे सगळं आहे, त्याचं तात्पर्य त्यांना कळतं. म्हणजेच आता <clears throat> तिसाव्या श्लोकात पण भगवंत वेगवेगळे शब्द वापरणार आहेत, त्या सगळ्यांचे अर्थ हे जे मोक्षकामी व्यक्ती आहेत ते जाणू शकतात. कारण इथे बघा <clears throat> Prabhupada या एकोण सॉरी एकोणतीसाव्या श्लोकाचं जे भाषांतर आहे त्यात दिलंय शेवटी की कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचे संपूर्ण ज्ञान असते. तर भगवंतांचा त्यांनी आश्रय घेतला आहे, त्यामुळे हे जे भगवंतां भगवंत या विविध शब्दांचा अर्थ सांगता आहेत ते सगळं तात्पर्य, ते शब्द म्हणजे नक्की काय, हे सगळं ते मोक्षकामी लोक आहेत ते नीटपणे जाणतात. <clears throat> तर आपला हा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.